पिंपरी चिंचवड शहरातील तीन नद्यांचा अक्षरशः महागटार झालंय. पवना,इंद्रायणी, मुळा तीनही नद्या, जवळपास तीनही नद्यांचा मिळून साठ किलोमीटरचा किनारा पिंपरी चिंचवडला लाभला आहे. त्याचं महागटार झालेलं आहे. या नद्यांचं पुनरुज्जीवन करणार की त्यांचा गळा घोटणार हा खरा प्रश्न आहे. महापालिका, राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी मिळून नदी पुनरुज्जीवनाचा एक प्रकल्प आखलाय, अहवाल तयार केलाय. दोन हजार नऊशे अकरा कोटीचा अहवाल आहे. खरंच त्याच्यात तथ्य आहे. नद्यांचा तुम्ही नद्यांचं पुनरुज्जीवन करणार की नद्यांचा गोळा घेणार की नद्या संपवून टाकणार, हा खरा प्रश्न आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. पिंपरी चिंचवडच्या तीन नद्या या संदर्भात मी आता तुमच्याशी बोलणार आहे. विषय काय आहे, या तीन नद्या असलेलं मला वाटतं पिंपरी चिंचवड असं फार भाग्यवान शहर आहे. तीन तीन नद्या आहेत, पवना,इंद्रायणी, मुळा. या तीनही नद्या औद्योगिकरणात पाणी, नंतर शहराचं वाढतं शहरीकरण याच्यामुळे सांडपाणी थेट नद्यांमध्ये मिसळतंय. परिणाम या नद्यांचा अक्षरशः महागटार झालेला आहे. पूर्वी पवना नदीमध्ये पोहायला जाणारे, इंद्रायणी नदीमध्ये पोहायला जाणारे ते आता तिथे पाय सुद्धा ठेवू शकत नाहीत, अशी परिस्थिती आहे. गेल्या आठ दहा वर्षामध्ये हे प्रमाण इतकं वाढलेलं आहे. तिथलं जलसृष्टी, ज्याला म्हणतो जलचर, मासे किंवा कासव, अन्य सर्व जलचर नष्ट झालेलं आहे. पवना नदी मधून मधून फेसाळती, कधी कधी त्याच्यावरती तेलाचा तवंग असतो. इंद्रायणी नदी दर आठवड्याला फेसाळते, वर्तमानपत्रामध्ये त्याचे जाहीरपणे फोटो येतात. परंतु महापालिका, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ हे नोटीस देण्यापलीकडे काहीही करत नाहीत. त्याही पुढचा गंभीर मुद्दा असा आहे, पवना नदीचं पात्र जे आहे पिंपरी चिंचवड शहरातून जाणारं, म्हणजे पिंपरी चिंचवडची मुख्य नदी म्हणून पवना नदीविषयी सुरुवातीला बोलतो मी तुमच्याशी. ह्या नदीचं पात्र जवळपास चोवीस पॉईंट चाळीस किलोमीटर, म्हणजे रावेतपासून, म्हणजे महापालिका जिथून सुरू होते तिथून आपण जर विचार केला तर दापोडीच्या संगमापर्यंत दोन्ही बाजूचा किनारा विचार घेतला तर बारा पॉईंट वीस बारा पॉईंट वीस असा चोवीस पॉईंट चाळीस किलोमीटरचा किनारा आहे. आणि या नदीच्या दोन्ही बाजूनी भराव टाकायचं फार मोठं काम सगळ्या ठिकाणी चालू आहे. कुठे अगदी तुम्ही रावेतला गेला तर रावेतला इतका मोठ्या प्रमाणावरती जवळजवळ किमान पन्नास हजार ट्रक नदीमध्ये भराव टाकलेला आहे. बंधाऱ्याच्या आतल्या बाजूला नदी अक्षरशः संपवायचं काम चाललेलं आहे. तसाच प्रकार वल्हेकरवाडीला आहे, तोच प्रकार पलीकडे ताथवडेमध्ये आहे, पुनावळ्यामध्ये आहे. इकडे पार अगदी तुम्ही चिंचवडे नगर, नंतर तुमचं चिंचवड गावचा पलीकडचा जो भाग आहे थेरगाव, काळेवाडी थेरगावचा जो पूल आहे त्या पुलाच्या परिसरामध्ये पाहिलं, इथून तिथून राजरोसपणे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती भराव टाकून नदी बुजवायचं काम चाललेलं आहे, जमीन तयार करतायत, कारण जमिनीला सोन्याचा भाव आलेला आहे. तोच प्रकार दापोडी, फुगेवाडी ह्या भागामध्ये, फुगेवाडी पाण्यात जाऊ शकते इतका प्रचंड मोठ्या प्रमाणावरती भराव पिंपळे गुरवाच्या बाजूने नदीमध्ये टाकलेला आहे.
तसाच प्रकार पुढे दापोडीला सुद्धा आहे. म्हणजे अशा प्रकारे पवना नदीचं पात्र जवळपास म्हणजे शंभर शंभर दोनशे दोनशे मीटरपर्यंत आतमध्ये दाबलेले दोन्ही बाजूनी. नदीला पूर आला तर काय परिस्थिती निर्माण होऊ शकते या दोन हजार सातच्या पुरात आपण अनुभवलंय. त्यावेळेस शहर किती मोठ्या प्रमाणात पाण्यामध्ये होतं, परंतु तो फुगवटा पुन्हा येऊ नये म्हणून लष्कराजवळचा पवना नदीचा बंधारा फोडला. आणखी दोन बंधारे होते मध्ये, ते पण काढून टाकलेले आहेत. परिणाम, पवना नदीला पूर आला तर पाणी वाहून जातं, परंतु त्याचा फुगवटा येऊन नदी शहर पाण्यात जात नाही. हा पुरापुरता विषय झाला. पुराची जी पूररेषा ज्याला म्हणतो, निळी पूररेषा आणि लाल पूररेषा, या पूररेषा बदलायचं सुद्धा काम महापालिका प्रशासनाने केलेलं आहे. म्हणजे नदी संपवायची की काय हा फार मोठा विषय आहे. आणि आतापर्यंत या शहरातले पर्यावरणवादी ह्या विषयावरती वारंवार आंदोलन करत होते, बोलत होते, निवेदनं देत होते, काही कोर्टात गेले, परंतु त्यातून काही निष्पन्न झालं नाही. इंद्रायणी नदीची तीच परिस्थिती आहे. आळंदीला इंद्रायणी नदीमध्ये राज्यभरातून नव्हे तर देशभरातून वारकरी येत असतात. संत महा ज्ञानेश्वरांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी येतात आणि तीर्थक्षेत्र म्हणून नदीमध्ये तीर्थ प्राशन करण्याचा प्रयत्न करतात. पूर्वी प्राशन करण्यासारखं ते तीर्थ होतं, आता नदीमध्ये पाय सुद्धा ठेवू शकत नाही. आळंदी परिसरातले जे जे डॉक्टर्स आहेत ते सांगतात की आळंदीमध्ये ज्यांनी न इंद्रायणी डुबकी मारली त्यांना त्वचेचे विकार झालेले आहेत. आळंदीची ती परिस्थिती आहे. मागे थोडा आपण देहूला आलो तर देहू सुद्धा इंद्रायणीच्या काठी आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं देहू या तीर्थक्षेत्रावर सुद्धा फार मोठ्या प्रमाणात वारकरी येत असतात. तिथे सुद्धा परिस्थिती तशीच आहे. म्हणजे इंद्रायणी झालं, पवना झालं, मुळा नदी, मुळा नदीच्या बाबतीमध्ये तोच प्रकार आहे. हिंजवडी आणि परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात टाउनशिप डेव्हलप होतात. या टाउनशिपमधलं सांडपाणी थेट मुळा नदीमध्ये मिसळलं जातं. परिणाम असा आहे की तुम्ही मुळा नदी वाकडपासून वाक हिंजवडी वाकड पुढे तुम्ही अगदी पिंपळे गुरव, PimpleSaudagar आणि ह्या परिसरात औंधपर्यंत जर पाहिलं, औंध सांगवी परिसर दापोडीपर्यंत, तर अक्षरशः नाक धरून चालावं लागतं, अशी मुळा नदीची परिस्थिती आहे. अशा प्रकारे ह्या तीनही नद्या मरणासन्न अवस्थेमध्ये आहेत. शहरीकरणामध्ये हे परिणाम होतातच, परंतु त्याच्यावरती उपाय आहेत की नदीमध्ये मिसळणारं सांडपाणी हे प्रक्रिया केलं झालं पाहिजे. महापालिका सांगते आम्ही ऐंशी टक्के पाण्यावरती सांडपाण्यावरती प्रक्रिया करतो, नदीत सोडतो, त्याच्यामुळे नदी प्रदूषित व्हायला नाही पाहिजे. प्रत्यक्षामध्ये नदी प्रदूषित आहे, याचं कारण सांडपाण्यावरती प्रक्रिया होत नाही, थेट सांडपाणी नदीत मिसळलं जातं.
जे जे ठेकेदार या संदर्भामध्ये S T P sewerage treatment plant ज्यांच्याकडे चालवायला दिलेले आहेत ते फक्त महापालिकेकडून पैसे वसूल करतात, सांडपाण्यावरती कुठलीही प्रक्रिया होत नाही. त्याच्यामुळे नद्यांमध्ये शहरातलं सगळं सांडपाणी थेट मिसळतं, नद्यांचं महागटार झालेलं आहे. ही तीनही नद्यांची अवस्था आहे. तर याच नद्यांचा देशातील सर्वाधिक प्रदूषित नद्यांच्या यादीमध्ये या तीनही नद्या आहेत. या नद्यांचं पुनरुज्जीवन करायचं म्हणून आता महापालिका, केंद्र सरकार, राज्य सरकारच्या वतीने प्रकल्प आखण्यात आलेला आहे. हा प्रकल्प खरंच पुनरुज्जीवन आहे की नद्यांचं कॅनॉल करायचं, नद्यांना दोन्ही बाजूनी बंधारे टाकून त्या नद्या आणखीन त्यांचं पात्र अरुंद करायचं, असा विषय. सुशोभीकरण फक्त म्हणजे नदीचं पुनरुज्जीवन होत नाही, नदीच्या भोवतीची सगळी वृक्षराजी ही आहे तशी राहिली पाहिजे, नदीची पात्र ही पूर्वस्थितीत आली पाहिजेत, नदीत टाकलेला भराव काढून घेतला पाहिजे आणि नदीमध्ये मिसळणारं सांडपाणी बंद केलं पाहिजे, तर खऱ्या अर्थाने ते पुनरुज्जीवन होतं. नदीकाठी घाट बांधले म्हणजे नदीचं पुनरुज्जीवन होत नाही. नदीकाठी पाच पाच दहा दहा मीटरपर्यंत भराव टाकून त्याच्यावरती बंधारे, त्याच्यावरती तिथं जर सिमेंटचा ह्याने सुशोभीकरण केलं आणि झाडी लावली म्हणजे नदीचं पुनरुज्जीवन होत नाही. अशा प्रकारे ह्या तीन नद्यांच्या पुनरुज्जीवनाचा जो प्रकल्प आखण्यात आलेला आहे त्याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला देतो. हा प्रकल्प आहे दोन हजार नऊशे अकरा कोटी रुपयांचा. हा प्रकल्प खरंच पर्यावरण संवर्धनासाठी आहे की पर्यावरणाला मारक आहे याच्यावरती आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि या विषयावरती पिंपरी चिंचवडकर आता जागे झालेले आहेत. आतापर्यंत कधीही नव्हे इतक्या मोठ्या प्रमाणावरती जनमताचा रेटा ह्या विषयावरती निर्माण होतो आहे. या शहरातल्या एन जी ओ या विषयावरती बोलण्यासाठी एकत्र येत आहेत. सुरुवातीला हा प्रकल्प काय आहे, हा दोन हजार नऊशे अकरा कोटींचा एक टोटल प्रकल्प आहे. मुळा नदी जे चौदा पॉईंट वीस किलोमीटरचं मुळा नदीचं पात्र आहे त्याच्यावर सातशे पन्नास कोटी रुपये खर्च केला जाणार आहे. पवना नदीचं चोवीस पॉईंट चाळीस किलोमीटरचं पात्र आहे त्याच्यावर एक हजार चारशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. आणि इंद्रायणी नदीचं पात्र आपल्याकडे आहे वीस पॉईंट साठ किलोमीटर आपल्या बाजूने, पिंपरी चिंचवड शहराच्या बाजूने, त्याच्यावरती एक हजार एकशे सात कोटी रुपये खर्च केला जाणार आहे. अशा प्रकारे हा दोन हजार नऊशे अकरा कोटी रुपयांचा प्रकल्प आहे. आणि मुळा नदीच्या सुशोभीकरणाचं काम हे पहिल्या टप्प्यातलं सुरू पण झाले, त्यासाठी दोनशे कोटी रुपयाचे कर्जरोखे महापालिकेने काढलेले आहेत. आणि अशा प्रकारे आता केंद्र आणि राज्य सरकारकडून काही प्रमाणात अनुदान मिळणार आहे, बाकी सर्व पैसा हा पिंपरी चिंचवड टॅक्सपेयरचा तिथे खर्च होणार आहे. त्याच्यामुळे या विषयावरती खरं काय खोटं काय, खरंच पुनरुज्जीवन होणार आहे की नद्या संपवणार आहात, या विषयावरती जाब विचारण्याचा अधिकार पिंपरी चिंचवडकरांना आहे. आणि सुदैवाने पिंपरी चिंचवड फक्त पिंपरी चिंचवडच्या टॅक्सपेयरच नाही तर सगळ्या स्वयंसेवी संस्था, हाऊसिंग सोसायटींचे members, Lions Club, Rotary Club, सर्व शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी हे सगळे या विषयावरती आता चर्चा करतायत. या विषयावरती मंथन होतंय की नदी पुनरुज्जीवन हा एक मोठा विषय होऊ शकतो. लोकसभा निवडणुकीतही या विषयावरती आश्वासन दिलं गेलं, विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा या विषयावरती आश्वासन दिलं गेलं की या नद्यांचं आम्ही पुनरुज्जीवन करणार. आता महापालिका निवडणुका झाल्या तर त्यावेळेस सुद्धा हाच विषय प्रचाराचा मुख्य मुद्दा होऊ शकतो. पुढच्या पिढीसाठी, पुढच्या पिढीला किमान नदी किनारी जाऊन पाच मिनिटं बसून शांतपणे चिंतन करता यावं अशी तरी अवस्था असायला पाहिजे, असं तरी निसर्ग सौंदर्य असलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. आणि हे पुनरुज्जीवन कशा पद्धतीने करणार आहेत वगैरे वगैरे त्याची माहिती आपल्याला अद्यापर्यंत कोणालाही नीटशी पुरेशी मिळालेली नाही. साबरमती, गुजरातमध्ये साबरमती नदीच्या किनारी ज्या पद्धतीने पुनरुज्जीवन केलं ते लोकांना पसंत पडलेलं नाहीये. त्या पद्धतीचंच हे पुनरुज्जीवन आहे की काय अशी शंका येते. म्हणून ह्याच्यावरती चर्चा करण्यासाठी लोकांनी एकत्र आलं पाहिजे अशा आशयाची एक आता चळवळ उभी राहते पिंपरी चिंचवडमध्ये. आणि यासाठी येत्या रविवारी म्हणजे तेवीस फेब्रुवारीला सकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये सर्वांनी सहकुटुंब या विषयावरती चर्चा करण्यासाठी, बोलण्यासाठी, आपलं मत मांडण्यासाठी जमायचं आहे असं आवाहन वनराई आपलं धनंजय शेटबाळे जे एका फेडरेशन, एका स्वयंसेवी संस्थेचे देवराई फाउंडेशनचे सर्वे सर्व आहेत, त्यांनी अपील केलेलं आहे, त्यांनी पुढाकार घेतला आहे. आणि या विषयावरती आपण काय काय चर्चा करायची, काय माहिती घ्यायची आणि नेमकं पुनरुज्जीवन कशा पद्धतीने महापालिका करणार आहे, ते कसं असावं कसं नसावं याच्यावरती साधक बाधक चर्चा यावेळी होणार आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे नदीचं प्रदूषण, नदीची अस्वच्छता, पुराचा धोका, रोगाचा प्रादुर्भाव, विलुप्त होणारी जैवविविधता, विस्कळीत झालेले जलजीवन, नदीपात्रातील वृक्षतोड या सर्व गंभीर मुद्द्यांवरती यावेळी चर्चा होणार आहे तीनही नद्यांच्या बाबतीमध्ये. फक्त त्यासाठी तुमचा सहभाग ह्याच्यात महत्त्वाचा आहे. स्वतः धनंजय शेटबाळे यांनी त्या संदर्भामध्ये देवराई फाउंडेशनचे शेटबाळे साहेब यांनी पुढाकार घेतलेला आहे. सगळ्यांनी त्यांना साथ दिली पाहिजे. शहरामध्ये ज्या ज्या स्वयंसेवी संस्था, हाऊसिंग सोसायट्या या शहरात पाच हजार आहेत, पाच हजार हाऊसिंग सोसायट्यांचे किमान हजार एक मेंबर जरी आले तरी पुरेसे आहेत. कारण हा प्रत्येकाशी निगडीत प्रश्न आहे, हा तुमच्या माझ्या जीवनाशी निगडीत, पाण्याशी निगडीत प्रश्न आहे, पर्यावरणाशी निगडीत प्रश्न आहे. या शहरामध्ये तेहतीस टक्के ग्रीनरी म्हणजे ग्रीन कव्हर आहे असं म्हटलं जातं, प्रत्यक्षात तसं नाहीये. पण पर्यावरण या विषयावरती आपण आता बोललं पाहिजे. सुदैवाने आपल्याला पुरेसं पाणी मिळतं आहे, हवा त्यातल्या त्यात बऱ्यापैकी शुद्ध आहे. आपल्या नद्याही तशाच पद्धतीने त्यांना पूर्वीचं जे वैभव आहे ते प्राप्त करून द्यायचं असेल तर पिंपरी चिंचवडकरांनी या मुवमेंटला साथ दिली पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. धनंजय शेटबाळे सुद्धा या संदर्भामध्ये तुमच्याशी बोलणार आहेत. ते नेमकं या विषयावर काय अपील करतायत ते तुम्ही ऐका. मात्र केजी देवी बोट क्लब जो थेरगावला बिर्ला हॉस्पिटलच्या बाजूने एक रस्ता आतमध्ये जातो, त्या बोट क्लबला आपण सगळ्यांनी जमायचं आहे. येत्या रविवारी लक्षात ठेवा, सकाळी सात ते नऊ जास्तीत जास्त लोकांनी या चळवळीत सहभागी झालं पाहिजे आणि पिंपरी चिंचवडच्या तीनही नद्या वाचवण्यासाठी तुमचा खारीचा वाटा त्याच्यामध्ये असला पाहिजे असं आम्हाला वैयक्तिक वाटतं. म्हणजे पी सी बी टुडेच्या वतीने सुद्धा मी आपल्याला अपील करतो की जितकं शक्य होईल तितक्या नागरिकांनी या विषयावरती बोलण्यासाठी येत्या रविवारी तेवीस तारखेला तिथे सकाळी सात ते नऊ या वेळात जरूर जमायचं आहे. धनंजय शेटबाळे तुम्हाला अपील करतील, ते काय म्हणतात ते आपण ऐकूया. धन्यवाद.
नमस्कार. पिंपरी चिंचवडमधील सर्व नागरिकांना रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी सकाळी सात वाजता केजूबाई बंधारा पवनामाईच्या काठी आपण सगळेजण जमणार आहोत. सकाळी सात ते नऊ असा आपण कार्यक्रम सजग नागरिकांच्या वतीनं आपल्या तिन्ही मुळा, पवना आणि इंद्रायणी नद्या स्वच्छ, निर्मळ, प्रवाही करण्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र जमायचं आहे. काय करायला हवं ह्याची स्पष्टता आपल्याला तज्ज्ञाकडून घ्यायची आहे. आपण सजग नागरिक म्हणून आपण काय करायला हवं, प्रशासनाला, सरकारला, राजकारणाला काय विचारायला हवं हे नक्कीच आपल्याला त्यातून उमजेल. त्याकरिता कृपा करून न विसरता केजूबाई बंधारा, पवना बो म्हणजे केजूबाई बोट क्लब, पवना नदी, आदित्य बिर्ला हॉस्पिटलच्या मागच्या बाजूस रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी सकाळी सात ते नऊ ह्या दरम्यान जरूर जरूर या. मी धनंजय शेटबाळे, देवराई फाउंडेशन विश्वस्त आणि सावरकर मंडळ निसर्गमित्र विभागाचा अध्यक्ष, तुम्हाला ही विनंती करतो आहे.